सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू करा, शेकापचे संग्राम थोरबोले यांचे आमरण उपोषण. पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू करण्याच्या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे संग्राम थोरबोले गेले अनेक दिवस शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. मात्र प्रशासनाने त्यांची दखल न घेतल्याने त्यांनी आंदोलनाचा मार्ग पत्करला आहे. पलूस येथे उपजिल्हा रुग्णालय व्हावे या मागणीसाठी शेकापचे संग्राम थोरबोले यांनी आजपासून पलूस तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. यावेळी त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पलूस तालुक्यात उद्योग, वाहतूक आणि लोकसंख्येचा विचार करता दिवसेंदिवस पलूस तालुक्याचा झपाट्याने विकास होत असताना येथे आरोग्य सुविधांची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे पलूस तालुक्यामध्ये पलूस येथे सर्व सुविधायुक्त असे शासकीय उपजिल्हा रुग्णालय आणि त्या अनुषंगाने सुविधा देणे गरजेचे आहे. पलूस हे तालुक्याचे ठिकाण असून येथेच शासकीय कार्यालय आहेत. त्याचबरोबर येथे ग्रामीण भागातून कामानिमित्त अनेक लोकांची ये-जा असते. पलूस तालुक्यातील लोकसंख्येचा आणि वाहतुकीचा विचार करता या परिसरात वारंवार अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवावे लागते. त्यात रुग्णांच्या नातेवाईकांना आर्थिक झळ सोसावीच लागते. वेळेत उपचार न मिळाल्याने अनेकांना जीव गमवावा लागला आहे, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे. उपजिल्हा रुग्णालयात स्थानिक पातळीवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया, शिजर, CT scan, क्ष-किरण, डोळ्यांचे ऑपरेशन, लहान बालकांचे रोगनिदान तथा मार्गदर्शन व इतर आजारांवर उपचार मिळण्याची अपेक्षा आहे. लहान मोठ्या शस्त्रक्रिया तालुक्याच्या रुग्णालयात झाल्यास सांगली व इतर खासगी रुग्णालयात रुग्णांना उपचारासाठी जाण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे शहरात उपजिल्हा रुग्णालयाची अत्यंत आवश्यकता आहे. राज्य सरकारने ती पूर्ण करणे अगत्याचे आहे, असे आवाहन उपोषणकर्ते शेकापचे नेते संग्राम थोरबोले यांनी केले. त्यांच्या या उपोषणास सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. यावेळी युवा सेनेचे विनायक गोंदिल, कुंडलचे सरपंच जयराज हुवाळ, RPI Bodhisattva Mane, RPIचे अविनाश काळीबाग, मनसेचे विशाल पाटील, अमोल पवार, शरद पाटील, ह्युमन राईट नाभिक संघटनेचे जगन्नाथ यादव, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, पैलवान संजय हरुगडे, सचिन आवटे कुंडल, वंचित आघाडीचे अमित बनसोडे, श्याम अवघडे यांनी शेकापचे या उपोषणास पाठिंबा दिला आहे.
आज शेतकरी कामगार पक्ष जिल्हा युवक आघाडी उपाध्यक्ष सांगली जिल्हा या नात्यानं पलूस तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय मंजूर करावं या मागणीसाठी आज तहसील कार्यालय इथं आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मी त्या संदर्भात सर्व विभागाला पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे माझी. आणि हे पलूस तालुक्याला तालुक्याच्या ठिकाणीच उपजिल्हा रुग्णालय मंजूर करावं आणि जोपर्यंत शासन आदेश काढत नाही तोपर्यंत हा उपोषण थांबणार नाही. आणि माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, ताबडतोब हे मंजूर करून उपोषण केलं ही तात्काळ त्यांनी दखल घेण्यात यावी गांभीर्यानं आणि पलूसला उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.